पण नेहमी तुम्ही याच्यावर बघताना आपली रोड ट्रिप या टायमाला याच्यावर नसणार आहे. आपला फर्स्ट मोटो ब्लॉग असणार आहे ॲरॉक्सवर, म्हणजे स्कूटरवर. बॉडी बिल्डर ये मित्रांनो, असं नका समजू प्यायला वगैरे, तो त्याला थंडी लागते म्हणून तो हे करतोय. काय ते थंडी काय थंडी. अंडा पाव भेटला, एक नंबर अंडा पाव आहे. आणि हा ब्राह्मण व्हेज राईस खातोय, व्हेजच आहे मित्रांनो. आपला हा नॉन व्हेज राईस आलेला आहे. हा तर मित्रांनो लांब लांबपर्यंत मला चांगला एरिया दिसत नाही, एवढे रस्ते तर तेव्हा पण खराब नव्हते. लक्ष आहे कुठे आहे लोकांचं यार? लिटरली बघा ना किती मोठा बॅच आहे. मागाशी तुम्हाला मी लावलेला व्हिडिओ, तो मला वाटलं संपला तो बॅच, पुढे परत दाखवेन, पण नाही हो, संपतच नाही रस्ता. सो मित्रांनो अवतरण हा कॅब काढल्यामुळे झाला असा. आता आपण चाय पिऊन निघालो आहे बघा. दादाने बिचाऱ्याने आपल्याला कर्जुव्यातली ओळख पण दाखवली आणि चॅनलचं नाव विचारून सबस्क्राईब पण केलं. त्याला पण हा ब्लॉग बघायला आवडणार आहे. या मंदिराचं मला पॉझिटिव्ह वाईब्स खूप आवडले. आता इथून पटकन निघून जाऊया, कारण मध्ये दादा बोलला परत पॅच असे खराब खराब आहेत, तो पॅच लवकर कॅप्चर करून आपण पुढे जाऊया.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मित्रांनो, Prawas ani barach kahiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 31च्या दिवशी ॲक्च्युली हा ब्लॉग लेट पडेल, आपली थोडीशी सिरीज बाकी आहे ती पडेल, त्याच्यानंतर हा लेट येईल. आता आपण चाललो आहे अचानक माझे भयानक आपल्या गावी, मुलावड्यांच्या गावी. कुठचं गाव आहे तुम्हाला नंतर माहीत पडेलच. मी आहे, योगेश आहे. नेहमी तुम्ही आपली रोड ट्रिप बाईकवर ॲव्हेंजरवर बघतो ना, त्या टायमाला बाईक पण नवीन आहे, ती पण तुम्हाला मरोळला गेल्यावर दाखवतो. तिथून आपल्याला बाईक पिकअप करायची आहे. आता आपण मालाडवर ना पहिला मरोळला जाणार आहोत ताईकडे, तिथून बाईक पिकअप करणार आहोत आणि निघणार आहोत. चला आपण निघूया. आपल्या घरच्यांना बाय बाय करून. कुठे गेले आपल्या दादा? चलो भाऊला बाय बाय करूया, आईला आणि दादाला आपण बाय करून आलो. चलो बाय. सो मित्रांनो हे बघा, आपला घोडा इथे तयार झाला आहे. पण नेहमी तुम्ही याच्यावर बघताना आपली रोड ट्रिप या टायमाला याच्यावर नसणार आहे, वेगळी आहे, कारण आपल्याला लाईट्स मित्रांनो बंद झालेत. आणि रात्री आपल्याला होणारच कोकणात पोचता पोचता, त्याच्यामुळे ही बाईक घेत नेत नाही, आपण गौरवची नेतो. कुठची आहे ते तुम्हाला दाखवतो. चला आता पटकन मरोळला पोचूया. इथून गाडी चालवणार आहे योगेश. सो मित्रांनो आपण आता मरोळला पोहोचणार आहोत. आपण निघालो आहे कोकणाच्या वाटेने. हा आपला गोरेगावचा उड्डाण पूल आहे. आता आपण आरेमध्ये भेटूया.
सो मित्रांनो, ही बघा आपली अवेंजर इथे सुट्टीवर आहे आता.
सुट्टी नाही.
7975 आणि 5959 आपला गौरवची ॲरॉक्स घेऊन चाललो आपण.
ते आपला मुंबई नंबर आहे. गौरव, ए गौरव, काय आपलं मुंबई
ही बघा, कडक मजा येणार आहे. आणि बॅगा पाक झाल्यानंतर गाडी एक नंबर वाटते. आज चालवताना बघा कशी फिलिंग येते ती, मॉन्स्टर. हा बघा आपला पोरगा आला, त्याला बोललो चल, येत नाही तो. आता पण बोलतोय चल, मजा करूया. 31ला तर ऐकत नाही तो. गाडी तर जाम रावडी वाटते. आता किती हेवी झालं ते बघूया.
हा आहे रावडी. आपला गौरव का रावडी नाही का?
<laughs> चला ताईला भेटून निघालो आपलं. ती बघा ताई तिथे आहे.
बॉल इधर देख. ए
चला आता निघा तिला बाय बोलून.
हात दाखवा.
सो फायनली मित्रांनो आपण मरोळमधून निघालो आहे. आपल्या ॲरॉक्सवर हा आपला फर्स्ट मोटो ब्लॉग असणार आहे ॲरॉक्सवर, म्हणजे स्कूटरवर. मजा तर येते चालवायला, पण अजूनपर्यंत ॲव्हेंजर एवढा कम्फर्ट आपल्या हातात बसला नाही. आता इथे आपण ऑइल चेंज करून घेऊया पहिला, बघूया आपला ऑइल चेंज होत आहे की नाही. त्यानंतर सरळ सुसाट निघूया. मित्रांनो आता इथून आपण पूजा ऑटो पार्ट्स मरोळ नाक्यावर आहे, जलारामच्या पुढे. त्या मित्रांनी आपलं ऑइल वगैरे चेंज केलं आहे. <laughs> चलो आता पण बाय बाय करून आपण आपल्या पुढच्या मार्गाला लागूया. चलो काय रे, आता आपण पहिला ब्रेक घेऊन निघालो आहे. फिलअप झाला आपल्याला. इथे जास्त नाही टाकलं मित्रांनो, आपण 300 रुपयाला टाकलं आहे. बघा आपली टाकी फुल झालेली आहे. ऑइल पण आत्ता जस्ट आपण चेंज केलं 650 रुपयाचं काहीतरी कॅस्ट्रॉलचं सिंथेटिक ऑइल आलं. आरवड फायदा इंजिन आहे ना यात, म्हणून ऑइल पण सिंथेटिक लागतं. आपल्या एव्हेन्यूसारखं लोकल ऑइल लागत नाही. तर आता आपली गाडी ओके झाली टकाटक चालायला पण आणि पळायला पण. आता एकदा पुढे पनवेलच्या पुढे जेव्हा पेट्रोल संपेल किंवा काय करायला ते आपण एकदा आपलं एअर चेक करून घेऊया. सो मित्रांनो घाटकोपर पोचता पोचता आपल्याला 6:45 झाले आणि अशी ट्रॅफिक भेटायला लागली. त्या ट्रॅफिकमधूनच बाहेर पडायचं होतं ना, म्हणून आपल्याला थोडंसं लवकर निघायचं होतं. आपली गोऱ्यातली मोठी कामं होती त्याच्यामुळे लेट झालं. चला आता बघूया किती वेळात आपण मुंबई क्रॉस करतो, तुम्हाला समजेलच पुढे. गोवंडी हायवेवर ना रस्ता पुढे प्रवास आपला चालू केलेला आहे आणि थोडंसं बरं वाटतं आता गाडी चालवायला. आता आपल्या हातात जरा इथे कमांड बसत चालले आहेत, कारण आपल्या हाताला कशी रुबाबात बसायची, एव्हेंजरवर बसायची आदत आहे ना, ती थोडीशी पास नव्हती होत आपल्या हातातून. आता आपल्याला थोडी थोडी पास व्हायला लागली. आणि आवाज कसा आहे तो मला माहीत नाही, कारण आपल्याला हेल्मेटचा माउंट तुटला ऐन टायमालाच आणि आपण आता सिंगल माउंट लावला. मला गोप्रोचा डिस्प्ले पण दिसत नाही, मला मिररमध्ये बघायला लागतं गोप्रो चालू आहे की नाही, त्याच्यानंतर माहीत पडत नाही. तो टाईम लॅप्सवर आहे, व्हिडिओ मोडवर आहे, तरी मी करतो प्रत्येक वेळी आपल्याला हायवेला थांबायला जमणार नाही. तर चला आता काय काय नजारे तुम्हाला कोकणात पोहोचेपर्यंत दिसतील ना ते दाखवत होतो. ट्रॅफिक थोडी थोडी भेटत लागली, आम्हाला थांबायचं एका ठिकाणी व्हिडिओ बिडिओ करायला, तिथे थांबूया आता.
तो मित्रांनो, आता आपण वाशी खाडीच्या ब्रिजवर आहोत. हा बघा व्ह्यू बघा रात्रीचा. वाजल्यात रात्रीचे 7 वाजून 10 मिनिटं. आपण 6, 5, 6, 5:45ला आपण मुंबई सोडली, म्हणजे मरोडमधून बाहेर पडलो. टाइमपास करत करत आता 7 वाजता वाशी ब्रिजवर पोहोचलेलो आहोत. आपण आता पहिला टोल नाका क्रॉस करत आहोत. अरे यार, आपल्याला बाईकला इथून निघायचं होतं.
आहे ना.
चल आता इथून जाऊया ना, इथून गेलं तर काय प्रॉब्लेम आहे. आपला पहिला टोल नाका आपण क्रॉस करत आहोत, वाशी टोल नाका. कसा आवाज येतोय? सॉरी हा मित्रांनो, आवाज डिस्टर्बन्स आला जसं येत असेल तर. आम्हाला आता गाडी चालवता चालवता बोलता पण येत नाही. मी खूप वरडून बोलतोय तरी पण तुमचा तुम्हाला माझा आवाज पोचावा म्हणून. आणि रात्री गाडी चालवताना सर्वीकडे बघायला लागतात.
Sitting lonely in my room again, trying to find the words to say, but nothing comes out.
तर मित्रांनो, आता आपण जस्ट कामोठे खारघरचा टोल नाका क्रॉस केला, मागेच गेला. कॅमेरा वरती होता म्हणून चालू करायचं राहिलं नाही. आता पुढे पुढे बघूया काय काय चांगले नजारे दिसतात. आपण अजून चायचा ब्रेक घेतलेला नाहीये. पुढे नक्की मित्रांनो, रात्री गाडी चालवताना ना वेगळी मजा येते. आणि एरॉक्स आपण पहिल्यांदा मुंबईच्या बाहेर चालवतोय, कारण गौरवने आणलेली त्या मुंबईतल्या मुंबई आपण थोडीफार चालवलेली, मुंबईच्या बाहेर चालवायची मजा आत्ता घेतो मी. खरंच सुपर मजा आहे, कारण गिअर शिफ्टिंगचं टेन्शन नाही आहे अजिबात. की सरळ द्या, झुपकन निघून जावा. अशी मजा करत करत तुम्हाला पण आपला आजचा व्हिडिओ मजेशीर प्रवासाचा करवतो. चलो, सो आपण आता मित्रांनो पेट्रोल भरून थोडासा टाइमपास करून मस्त निघतो सर्व. दोन तीन मित्रांना व्हिडिओ कॉल केले, त्यांची थोडीशी करपवायला बबलूला गेलेला, चनाने उचलला नाही आणि विजयला पण केलेला, विजयने पण उचलला नाही. सो आता आपण थोडासा मोठा डिस्टन्स कापूया आणि होल्ड घेऊया. 8 वाजले आता, चलो. हे मित्रांनो, धुकं नाही आहे, तुम्हाला वाटेल धुकं आहे, थंडी पडली आहे, अजिबात थंडी अजूनपर्यंत लागली नाही मुंबईच्या बाहेर आलो तरी. हे सर्व धूर आहे कुठेतरी आग पेटवल्याचा. हा 7-12 हॉटेल आहे, सुंदर आहे पण घरगुती टाईप, एकदम गावरान पद्धतीचं हॉटेल आहे. कधी आलात नाही या रस्त्याला की आपल्या मुंबईला भेटलं ना तर नक्की इथे डिनर वगैरे करा, लंच वगैरे करा. खूप सुंदर सर्व्हिस असते आणि आता 8 का 10 प्रकारच्या भाकऱ्या वगैरे खायला मिळतात. आपण पाटीलवाड्यात खाल्लं ना, लास्ट तुम्ही ब्लॉग नसेल बघितला ना तुळजापूरचा, तर तो नक्की बघा. तिथे आपण पाटीलवाड्यात जेवलेलो, सुंदर जेवण होतं ते पण, आणि त्याचा ॲटमॉस्फिअर खूप सुंदर होता, एकदम गावरान पद्धतीचा. शेणाने सारवलेलं, पाटावर बसणं, चौरंगावर ताट ठेवून जेवण, हे एवढं मस्त वाटत होतं ना. आणि खूप स्वस्त होतं. आता इथले भाव आपल्याला माहीत नाही 7-12चे, ते कधी आपण गेलो ना जेवण तर नक्की तिथे पण तुम्हाला सांगू इथलं जेवण कसं आहे ते. आपण या ट्रिपमध्ये जमलं तर या 7-12मध्ये एकदा तरी तरी जेवूयात. आता आपल्याला अंडापाव खायची इच्छा झाली आहे, त्यात कुठे आपण खाऊ तर पुढे तुम्हाला समजेल. चला तिथे भेटूया.
हा कर्नाला घाट लागला आपल्याला, इथे अभयारण्य आहे म्हणून जे बघा बाजूला शेडिंग आहे ना खूप उंचपर्यंत वाढवलेली आहे, कारण आपल्या गाड्यांच्या आवाजामुळे जनावरांना त्रास न हो हेही त्याच्या मागचं एक चांगलं कारण आहे निसर्गाला जपण्यामागचं. आणि दुसरं, पुढच्या जनावरांनी अजाणतेपणे आपल्या प्रवाशांवर अटॅक करू नये, त्याच्या मागचं पण एक कारण असू शकतं. हे बघा ना किती मोठे मोठे शेडिंग लावले आहेत, जेणेकरून या आवाजाचा त्या लोकांना जनावरांना त्रास होत नाही जंगलात. हे खूप चांगली स्टेप्स आहेत आपल्या सरकारची. असं सर्वीकडेच व्हावं, निसर्गाची आणि जनावरांची काळजी घेतली जावी, कारण आपण ॲनिमल लवर आहोत मित्रांनो, तर आपल्याला जनावरांची काळजी आहे. सो मित्रांनो बघा, आपण आता जे अभयारण्य क्रॉस केलं ना त्याच्यानंतर आपण इथे व्हिडिओ चालू केला का दाखवायला, तर या ब्रिजवर खूप सुसाट मस्तपैकी गाडी चालवायला मजा येते. एकही स्ट्रीट लाईट चालू नाही आहे बघा, अंधार आहे अंधार. आपल्या गाडीच्या लाईटवरच आपण चाललोय. तुम्हाला आता कॅमेरा किती जस्टिफाय करून दाखवतोय माहीत नाही, पण मागे पुढे गाडी नाही आणि लाईट नाही आहे. आणि खरंच मित्रांनो अशा फील करायला ना कधी कधी लोक कमेंट करतात फालतूगिरी करतात वगैरे, पण नाही मजा येते. आपण गाडीची स्पीड बघा किती आपली सुसाट रोड असताना पण आपण 40 50 40 50 जास्तीत जास्त 60 60 65 पर्यंत गेलोय. सो आपली जर्नी सेफ आहे. फक्त तुम्हाला हे दाखवायला मजा गेली की 31मध्ये पण आम्ही लोक फील घेतो बघा अंधारात. आता इथे थोडीशी लाईट दिसायला लागली. सो मित्रांनो हे बघा, तुम्हाला वरती दिसतंय की नाही माहिती, थांबा गाडी लावतोय आपण.
आज सगळ्या वेगळंच जरा ट्रकवाले आपले मित्र भाऊ ड्रायव्हर
योगेशने सांगितलं इथे सर्व ट्रकवाल्यांचा धाबा आहे. आपण पण आता थोडंसं व्हेज खाऊया, कारण तुम्हाला बोललो ना संडेला आपण नॉनव्हेज खात नाही. ॲक्च्युली आहे व्हेज नॉनव्हेज काय नाही, हॉटेल पार्क इन सहारा. सो चला आता ऑर्डर करूया आणि टेस्ट कशी आहे बघूया. सो मित्रांनो हे बघा, आपण त्या धाब्यामध्ये ना चना मसाला खूप वर्ष झाले खाल्ला नव्हता आणि बटर रोटी घेतली आहे. साहेबांमुळे आपण व्हेज खातोय, नाहीतर मला तर नॉनव्हेजच खायचं होतं. आता म्हणूनच दोनच रोट्या खातोय. बाहेर नंतर आपण तुटून पडूया नॉनव्हेजवर. चला आता पटापट खाऊया आणि निघूया. सो मित्रांनो आपण आता जेवण निघालोय आणि आता आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया. खूप रात्र झाली. हा बघा रात्रीचे रस्ते असे आहेत, गाडी चालवायला मजा येते. आणि आपला मॉन्स्टर बघा कसा वाटतोय, हा बघा बॉडी बिल्डर. ये मित्रांनो असं नका समजू प्यायला वगैरे, तो त्याला थंडी लागते म्हणून तो हे करतोय. काय ते थंडी लागले ना म्हणून तो होडीच घालायसाठी घेतलाय. आणि तुम्हाला वाटेल एवढ्या रात्रीच्या रस्त्यावर काय उघडा आलाय, तुम्ही बघितलं आणि बोललोय ते आम्ही लोक करतो. दारू पिल्यासाठी आपण चाललेलो नाहीये तिथे, आपण चाललो देवीची, नाही सांगत नाही तुम्हाला, तिथे गेल्यावरच सरप्राईज माहीत पडेल. ते तुम्हाला I think second ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. हा प्रवास आपला इथून संगमेश्वरपर्यंत असणार आहे. बघा याच्या मनात चांद नाही म्हणून हा बोलतोय कट करा. माळ घातली ना तुझी, माळ दिसते ना व्हिडिओमध्ये, कशाला घाबरतो लोकांना मग. हा रे बबलू समज ना, तू कमेंट करे व्हिडिओ पे.
चला आता जेवण झालंय, खूप लेट झालंय. हा बघा हे घालायसाठी तो थांबलेला, थंडी लागते बाईला आमच्या. हे आजच घेतलं ना हुडीज आणि ही कार्गो, आणि लगेच उद्घाटन पण पोरगा छावटा झालाय. आज वहिनी बघेल तर बोलेल खरंच मी प्रेमात पडले ते बरं केलं.
What? Bro, what are you talking about, man?
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो कोकणात आल्याची फिलिंग म्हणजे आपल्या लाल पर्या. हे बघा मागे पण आहे ती मॉडर्न झालेली लालपरी आहे, आणि मागे आहे ना ती ॲक्च्युली जुनी लालपरी आहे, आणि त्याच्या पुढे होती ती मॉडर्न आहे. मॉडर्न अर्धी व्हाईट आणि अर्धी लाल झाली आहे. वा, हॉटेल राजमुद्रा. हो बघा मित्रांनो, रस्त्यात आपल्याला काळबा देवीचा जागृत देवस्थान लागलं. सुंदर दिसलं म्हणून तुम्हाला दाखवण्यासारखं वाटलं म्हणून मी थांबलो. आणि आपला हा रात्रीचा कोकणाकडचा प्रवास पुन्हा सुरू होत आहे, पण थंडीचा काही नामोनिशान नाही. त्या योगेशला फक्त लागली, मला तर अजून पण थंडी नाही. आणि जेव्हा तुम्हाला जर कॅमेऱ्यात दिसत असेल ना, धूर, हा धूरच आहे, धुकं नाही आहे. म्हणजे सर्वीकडे शेकोट्या वगैरे पेटलंच नाही बघा, त्याचा धूर आहे, अजिबात धुकं नाही आहे, काहीच गारवा लागत नाही. हे झाली मग मित्रांनो कोकणाची सुरुवात. हे बघा मगापासून मस्त सुसाट आपण गाडी चालवत होतो, आता चालू आले कोकणातले मेन रस्ते, म्हणजे कोकणातल्या गव्हर्नमेंटची मेहरबानी, समाजसेवक. हे बघा खाडबोड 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 दिसतंय. हा इथं ट्रेलर आहे, पुढे पुढे तुम्हाला मी दाखवतो. कोकणात आल्यावर बाईकवर लद्दाखची पण फिलिंग येते, तुम्हाला मी दाखवतो. असे पॅच खूप आहेत. हे बघा इथे डायव्हर्जन चालू आहे आणि धुळीने ना धुळीने रात्रीच्या डोळ्यात कचरा गेल्यामुळे काय दिसत पण नाही व्यवस्थित मित्रांनो. आणि रस्ता बघा, थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला दाखवलं, 2 मिनिटं पण झाली नाहीत, हा परत रस्ता तसाच चालू आला आहे. कित्येक वर्ष झालंय कोकणातले समाजसेवक काय करतात माहित नाही. कॅलिफोर्निया बनवायचा झाला कोणा कोकणातला, निसर्ग उद्ध्वस्त करून रस्ते काय बनवत नाही. ते बघा दरवर्षी आपल्या ट्रिपमध्ये ना बाईक आणायचा हाच एक त्रास असतो. लिटरली कमरेच्या लच्चे उडतात, लच्चे. किती मोठा पॅच आहे तुम्हाला मी दाखवतो आता, पूर्ण व्हिडिओ हा बघाच तुम्ही मित्रांनो, किती मोठा पॅच आहे. दिसतो की नाही कॅमेऱ्यात माहित नाही, पण दिसेल तुम्हाला. हा पूर्ण पॅच चढलेला आहे. आणि आतापासून नाही, आपण लास्ट टायमाला जेव्हा रायगडावर गेलो ना तेव्हापासून असाच आहे. तेव्हा आपल्याकडे एव्हेंजर होती, आता बिचारी ॲरॉक्स आहे, पण तरी पण खड्डे दोन्हीमध्ये जाणवतात आहेत, एवढे मोठे मोठे खड्डे आहेत. आणि बघा हा रस्ता असाच आहे अर्धा बांधलेला. काय गाड्या पळवायच्या सांगा, आणि चौपदरीकरणाचे स्वप्न दाखवतात लोक, कोकणवासियांच्या जागा अडपून.
काय लावलं रे बघा. मस्त प्रवास एन्जॉय करत होतो, वाट लागली प्रवासाची. पुढे पण आहे, दाखवेन तुम्हाला मी. हे बघा मित्रांनो, मागे पण गेला एक पॅच आणि परत आला आहे. हे बघा, गाडीवर असा बसा ना, किती मोठे मोठे खड्डे आहेत ते. आता बघाच तुम्ही कुठपर्यंत पॅच आहे. लिटरली ना गाडी चालवायला आता कंटाळा आला. चाय प्यायला थांबणार होतो, हम लोक थांबलो नाही. का बोललो तर हा रस्ता पहिला पार करूया. आणि बसेस पण बघा, सस्पेन्शन मोठे मोठे असताना पण त्यांची स्पीड बघा काय आहे आणि आपली स्पीड बघा किती आहे, 20-21. ह्याच्यावरती तुम्ही चालवू शकत नाही, गाडीची वाट लागणार. दिसत आहे ना खड्डे बघा, जरा पण लाजा वाटत नाही यार आपल्या कोकण भागातल्या पॉलिटिशियन लोकांना. हे बघा, मोठमोठी यंत्रणा आणून ठेवले, कामं कधी करणार काय माहिती. मुंबईच्या लोकांना ना कोकणात जाताना स्वर्गाची फिलिंग येत असते, इथे आलं किती मरते. अरे बघा ना किती मोठे मोठे खड्डे तरी, बाबा रे बाबा, बम चिकी बम बम होतं आमचं. हा तर मित्रांनो लांब लांबपर्यंत मला चांगला एरिया दिसत नाही, एवढे रस्ते तर तेव्हा पण खराब नव्हते. लक्ष आहे कुठे आहे लोकांचं यार? लिटरली बघा ना किती मोठा बॅच आहे. मागाशी तुम्हाला मी लावलेला व्हिडिओ तो, मला वाटलं संपला तो बॅच, पुढे परत दाखवेन, पण नाही हो, संपतच नाही रस्ता अजिबात. म्हणजे छोटीशी आपली एक बाईक जाणार एवढा पण चांगला रस्ता नाही. आणि स्पीड बघा 20च्या वरती आपली गेलेलीच नाही. बाबा बाबा किती मोठा लांब लांबपर्यंत दिसतो ना तो असाच रस्ता आहे. छोटासाही पॅच नाही की आपली गाडी सुरळीत निघेल. गेला पाऊण तासाना सेम रस्ता आहे. ॲक्च्युली तेच ते दाखवायला मला पण कंटाळा येतो, तर काहीतरी चांगलं दाखवूया पुढे. आणि त्याच्या पुढे असा हा घाणेरडा जो आपल्या मुंबईत गल्ली गल्लीत पण नसतो, पेवर ब्लॉकचा रस्ता, पेवर ब्लॉकचा रस्ता. त्याच्यावर गाडी पण तशीच चालते, जशी खड्ड्यावर चालते तशी. काय बोलायचं काय मित्रांनो, आपण युटर्न मारलाय. आपण इथून युटर्न मारला का तर मस्त असं सुंदर ना मंदिर लागला आणि त्याच्या बाजूलाच छोटंसं असं चायचं हॉटेल आहे. ते मस्त चाय पिया, थोडंसं इथला सिनेमॅटिक व्हिडिओ काढूया आणि मग आपला परत मागचा प्रवास गाठूया. चलो चाय पिऊया मस्त. मित्रांनो एक नंबर चाय आहे दादाची. हे बघा, आई अकादेवी स्नॅक्स कॉर्नरमध्ये चाय प्यायला आपण. आणि हेच तुम्हाला ते मंदिर दाखवलेलं. ते मस्त आता छोटासा एक फोटो काढतो इंस्टावर टाकायला आणि पटकन निघूया.
सो मित्रांनो, अवतरण हा कॅब काढल्यामुळे झाला असा. आता आपण चाय पिऊन निघालो आहे बघा. दादाने बिचाऱ्यांनी आपल्याला कर्जुव्यातली ओळख पण दाखवली आणि चॅनलचं नाव विचारून सबस्क्राईब पण केलं. त्याला पण हा ब्लॉग बघायला आवडणार आहे. या मंदिराचं मला पॉझिटिव्ह वाईब्स खूप आवडले. आता इथून पटकन निघून जाऊया, कारण मध्ये दादा बोलला परत पॅच असे खराब खराब आहेत, तो पॅच लवकर कॅप्चर करून आपण पुढे जाऊया. हा बघा मित्रांनो, फायनली कोकण रेल्वेचा ब्रिज आपण क्रॉस करत आहोत. आता तुम्हाला अंधारात नाव दिसत नाहीये आणि मागे आपली गाणी लागतील म्हणून कॉपीराईट होऊ शकता. तर चला, हा ब्रिज तुम्हाला दाखवायचा होता. याचा आता पुढचा सफर आपला कोकणातला सुरू झालेला आहे. चांगला तो वाटतो व्ह्यू. तो मित्रांनो, हे बघा, आज आपण चहा पिऊन निघालो ना, त्यानंतर आता आपण कॅमेरा चालू केलेला आहे. तुम्हाला फक्त हा घाट दाखवायला. रात्रीचा घाटाचा व्ह्यू बघा. मागे आपण ब्लूटूथवर गाणी लावली आहेत, थोडासा कॉपीराईट येईलच. मस्त गाणे लागले आहेत आणि त्याच्यामुळे थोडीशी सुस्ती उडली आहे. अशी गाणे ऐकत ऐकत आम्ही लोक चाललोय कोकणात. तर मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वीच इंदापूर क्रॉस केलंय. आता पुढे बघू, भूक लागले थोडंसं, अंडा खायची इच्छा झाली नाही. आईचा फोन पण येऊन गेला, आईला फोन पण लावूया कुठेतरी चांगलं ठिकाण बघून. असे रस्ते आहेत, डायव्हर्जन खूप आहेत, पण थोडंसं कन्फ्युजन आहे. हे बघा, आपल्याला श्री कोकण पार्श्व जैन तीर्थ धाम पोटनेर इथलं लागलं. सुंदर मंदिर बनतंय, पूर्ण झालं ना काय? हां, I think काम चालू आहे, म्हणूनच पत्र्याचे दरवाजे लावलेत.
आधी.
पण आपण कुठे इंदापूरच्या अगोदर, इंदापूर डेपोच्या अगोदर लागलेलं आपल्याला.
इंदापूरच्या आधी.
त्याच्यातून पुढे लवकर निघूया. वाजल्यात रात्रीचे 12:20. तुम्हा सर्वांना न्यू इयर नंतर परत एकदा नूतन वर्ष अभिनंदन. फायनली आपण अंतराळ झाल्यावर इंदापूरच्या पुढे आता अंडा किंवा बुर्जी खायला थांबलोय. चला फटाफट खाऊया. आता इथे थंडी लागायला लागली मित्रांनो, थंडीचा प्रभाव आहे थोडासा. सो मित्रांनो, भरपूर प्रयत्नानंतर आपल्याला रात्रीचे हे बघा मी दाखवतो, 1 वाजायला 10 मिनिटं आहेत, अंडापाव भेटला. एक नंबर अंडापाव आहे. आणि हा ब्राह्मण व्हेज राईस खातोय, व्हेजच आहे मित्रांनो. आपला हा नॉनव्हेज राईस आलेला आहे. बघा किती गरम आहे बघा. चला स्वस्त करूया आणि पुढे जाऊया. थंडी आता लागायला लागली थोडीशी, इंदापूरमध्ये कुडकुडायला लागल्या.
गारठा आहे इथे, गारठा आहे.
खातो पटापट आणि निघूया. मित्रांनो, आता इथून आपण जेवून निघलो आपल्या पुढच्या रस्त्याला. थंडी तर लागत होती, आता थोडंसं थांबल्यामुळे थोडीशी कमी लागायला लागले. वाजल्यात बघा किती, 1 वाजून 10 मिनटं झाले बघा. सो बघूया आता पुढे होल्ड करायचा तर कंटिन्यू करायचं, रिस्क उचलायचं नाही. सो गाईज, वाजले आता रात्रीचे 2 आणि आम्हाला आले आता गाडी चालवून कंटाळा, म्हणजे मला आता गाडी चालवायला आलेला कंटाळा, डोळे पण पेंगायला लागलात. म्हणून आपण रेस्ट घ्यायसाठी हॉटेल बघतोय. 3 हॉटेल बघितली, तिकडे 1,500 आणि 2,000 रुपये सांगितले. महाराजा हॉटेल बंद होतं. आता आपण महाडवरनं राईट मारला, 3 किलोमीटरवर विसावा हॉटेल आहे असं सांगितलं गेलं आपल्याला. बघूया आता कुठे आपली सोय होते काय. कारण इथून आपलं गाव आता लांब आहे, आपल्याला पोहोचायला 5 वाजता, तेवढी गाडी चालवायची आता आपली कॅपॅसिटी राहिली नाही, डोळे पेंगायला लागले. तर रिस्क न उचलता आपण रेस्ट करायचा विचार केला. फायनली मित्रांनो, आपल्याला सांगितल्याप्रमाणे हॉटेल विसावावर आलो आहे.
रूम आहे का दादा?
बेल वाजवली, आता योगेश विचारतोय रूम भेटेल काय. देवीच्या कृपेने भेटू दे, महागडी नसू दे. नाही वाटतं रूम. चला बघूया काय होतं. नाही भेटलं वाटतं रूम. फायनली मित्रांनो, आपल्याला रूम भेटलेला आहे. हा बघा, हा रूम आहे आपला 208, 10 नंबरचा. तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, मस्त रूम आहे. 1000 रुपये टॅरिफ आहे. आता काय गरज पडले म्हणून घेतलं आहे. आता झोपूया आणि उद्या सकाळी भेटूया.